करत आहे आणि यांनी हुकुमशाही चालवलेली आहे. या हुकुमशाही विरुद्ध आजचा आमचा मोर्चा आहे. जर याच्या पुढे या माणसाने आम्हाला कोणत्याही प्रकारचा विश्वासात घेतला नसेल, आजचा मोर्चा हा मंदिराच्या पायथ्याशी आहे, पुढचा मोर्चा हा मंदिराच्या गाभाऱ्यात असेल, हे यांनी लक्षात ठेवावं.
किती वर्षापासून हे मंदिर आहे आणि कोण व्यक्ती आहे हा ज्यांनी ट्रस्ट बनवलेली आहे आणि त्याची स्वतःची मक्तेदारी चालते?
हे मंदिर कमीत कमी 200 वर्षापूर्वीच आहे. हा व्यक्ती हा राकेश हाटे म्हणून आहे.
हा, ते आता झालं तर आम्ही त्याच्यावर किती वेळा तरी होऊन गेलं का तुम्ही दिवाबत्ती चालू ठेवा, एक महाराज ठेवा, ते काय आमच्यावर लक्ष देत नाही. अजून आम्ही गेलो समजा नाही ते करत तुम्ही तर गावाची थोडी सुधारणूक करा.
7 वाजता येतात, 6 वाजता लोक येतात, पण हा माणूस 9 वाजता नंतरच दर्शन चालू.
इतर दिवशी आरती पूजा काहीच होत नाही.
काहीच नाही होत, काहीच.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे खानिवडेच्या हिंदवडे या गावामध्ये आणि या गावामध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे. गेल्या 200 वर्षापासून हे मंदिर या ठिकाणी आहे. भक्तगण आपलं मागण्याकरिता या मंदिरात येतात. हा मंदिर फक्त शुक्रवारी सुरू असतो, परंतु मंदिरामध्ये जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांनी या मंदिराला आपल्या मालकीचं बनवलेलं आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला पुजारी पाहायला मिळतात, परंतु मंदिरातला पुजारीच जर मंदिराचा मालक बनला तर करायचं काय? या विरोधात हे गावकरी आता एकत्रित आलेले आहेत. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. दादा, पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव कुशल भोईर.
काय विषय आहे, कशासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्र झालात?
आज माझा जन्म झाल्यापासून मी बघतोय की आमचं Mahalaxmi Mandir ह्या आमचं तमाम पूर्ण पालघर जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आमचं श्रद्धास्थान आहे. परंतु ट्रस्ट सांगितलं आहे, महालक्ष्मी मंदिराचे ट्रस्ट आहे, ट्रस्टवर आमच्या गावचा कोणीही नागरिक नाही. मग ट्रस्टचा विषय काय आहे? ट्रस्ट आहे तर त्यांनी दाखवावं की ट्रस्टवर किती लोक आहेत, किती लोकांना त्यांनी विश्वासात घेऊन मंदिराच्या विषय मार्गी लावलेला आहेत. तुम्ही बघू शकता तर चढण्याचा रस्ता याची किती बिकट अवस्था आहे. इथे हँडिकॅप माणूस या मंदिरात चढू शकत नाही, का तर रस्ता खराब आहे, हा माणूस काही करत नाही. इकडची जी कामं झालेली आहेत ते आमच्या ग्रामपंचायत मार्फत झालेले आहेत. हा मंदिराचा पैसा फक्त जमा करणार, घरी घेऊन जाणार. हे जे तुम्ही बघताय मंदिर, हे मंदिर दान धर्मातून उभं राहिलेलं आहे. इकडचं अन्नदानापासून इकडची वीट रेती आमच्या गावकऱ्यांनी सर्वांनी जमा करून यांना दिलेली आहे. फक्त यांनी फक्त फायदा घेतलाय गावातल्या लोकांचा. कोण बोलला त्याला फक्त पैशाच्या जोरावर हा माणूस गप्प करणार, बाकीच्यांचा फक्त फायदा घेणार. आपला पालघर जिल्हा हा बहु बहु आदिवासी जिल्हा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये हा माणूस या अशा प्रकारचं कृत्य करून लोकांवर अन्याय करत आहे आणि यांनी हुकुमशाही चालवलेली आहे. या हुकुमशाही विरुद्ध आजचा आमचा मोर्चा आहे. जर याच्या पुढे या माणसाने आम्हाला कोणत्याही प्रकारचा विश्वासात घेतला नसेल, आजचा मोर्चा हा मंदिराच्या पायथ्याशी आहे, पुढचा मोर्चा हा मंदिराच्या गाभाऱ्यात असेल, हे यांनी लक्षात ठेवावं.
किती वर्षापासून हे मंदिर आहे आणि कोण व्यक्ती आहे हा ज्यांनी ट्रस्ट बनवलेली आहे आणि त्याची स्वतःची मक्तेदारी चालते?
हे मंदिर कमीत कमी 200 वर्षापूर्वीच आहे.
हा व्यक्ती हा राकेश हाटे म्हणून आहे, हा कोणालाही भेटत नाही. तुम्ही आता गेले तर या मंदिर तुम्हाला भेटणार नाही. हा फक्त मंदिरात पूजा करणार, मंदिरात त्या मंदिराच्या बाजूला याची एसी रूम आहे, एसी रूम मध्ये जाऊन हा बसणार, नंतर संध्याकाळी येणार, पैसे किती पडले ते बघणार, घेऊन निघून जाणार. त्यांनी कधीतरी या गाववाल्यांना बोलावलंय का इथे काय पडलंय हे बघा, याचा आपल्याला कोणत्या मार्गाने काम करता येईल गावात. आज 2 वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली. 2 वर्षामध्ये ह्या माणसाने कोणते अन्नधान्याचे किट वापरले, कोणाला मांस वाटले का कोणाच्या औषध उपचाराचा खर्च केलाय, यांनी कोणतीच गोष्ट या समाजाला धरून केलेली नाही. आज आमच्या गावामध्ये प्रतिभा विद्या मंदिर शाळा आहे, या शाळेला ह्या माणसाने 1 रुपयाही दान दिलेला नाही. इथे गोरगरिबाची मुलं शिकतात, हीच मुलं शिकलेली नंतर मोठी होतील, परंतु हा माणूस फक्त हुकुमशाही करून स्वतःची मनमानी करत आहे. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे की ह्या माणसाने गावातल्या लोकांना विश्वासात घेऊन मंदिराचे विषय मार्गी लावावे. आणि तुम्हाला महत्वाचं सांगतो, हा माणूस स्वतःच्या भल्यासाठी फक्त शुक्रवारी येतो, फक्त शुक्रवारी येतो. गावकऱ्यांची अशी मागणी आहे की रोज या माणसाने सकाळ दुपार संध्याकाळ मंदिराला आपल्या देवीला हा दिवा यांनी लावावा, फक्त एवढंच आम्हाला सांगणं आहे.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मंदिर 7 दिवसाच्या एक दिवस उघडतो, म्हणजे आठवड्यात एक जो शुक्रवार आहे त्या शुक्रवारी मंदिर उघडतो, मग इतर दिवस पूजा विधी काही होत नाही.
काहीच होत नाही, हा फक्त शुक्रवारी येतो. आता तुम्हाला सांगतो लेटेस्ट 31 तारीख झाली, 1 तारखेला सर्व ग्रामस्थ आपल्या Vasai Virar मधून दर्शनासाठी येत असतात. हा माणूस शुक्रवार नसल्यामुळे आपलं मंदिर बंद करून घरी होता. लोकांनी याला फोन केले, यांनी फोन स्विच ऑफ केला, त्याच्यानंतर दुसऱ्या माणसाला फोन केला, तेव्हा हे मंदिर उघडण्यात आलं.
जाणून घेऊ, आपल्यासोबत काही स्त्रिया सुद्धा आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
दर्शना राजेंद्र गरज.
काय विषय आहे नेमका, तुमच्या काय मागण्या आहेत?
मागण्या म्हणजे आता इथे ग्रामस्थ आहेत, त्यांचे खूप गैरसोय होते. आता दर शुक्रवारी हे मंदिर उघडं असतं. गावातल्या माणसांना तर कोणाला तिथं पदावर मिळत पण नाही ते लोक, आणि काय असेल ते सांगत पण नाही किंवा गावासाठी काय केलं पाहिजे. आणि मंदिर तर समजा आता हे ग्रामस्थ सांगतात जवळचे का नको 7 दिवस उघडं, पण शुक्रवारी उघडं राहिलं पाहिजे आणि बत्ती हिरो झाली पाहिजे.
म्हणजे बत्ती होतच नाही?
नाही, होत नाही. म्हणजे आतमधलं गाभारा तर काय असलं सण वगैरे तर हा आतमधला गाभारा पूर्ण बंद असतो आणि फक्त बाहेरून दर्शन घेतलं जातं.
किती वर्षापासून हे कृत्य चालू आहे?
चालू आहे, झाले 8-10 वर्ष झाले.
8-10 वर्ष हे सगळं असंच चालू आहे. जसं किती किती वर्ष झाले ताई, किती वर्ष झाले या सगळ्या गोष्टी?
यांची तिसरी पिढी चाललेली आहे.
हो हो,
म्हणजे माझं लग्न 87 ला झाले, तिथून त्यांचा आजोबाबा होते, तिथून मी बघते तर यांचं हेच चालतंय.
बरोबर, हो, हम्म
पाणी, विहिरीचं पाणी पहिल्यांदा घेतलं, बोलतो घरोघरी आम्ही नळ देऊ, असं करू तसं करू, पण काही केलं नाही.
हम्म हम्म.
हा, ते आता झालं तर आम्ही त्याच्यावर किती वेळा तरी होऊन गेलं का तुम्ही दिवाबत्ती चालू ठेवा, एक महाराज ठेवा, ते काय आमच्यावर लक्ष देत नाही. अजून आम्ही गेलो चांगला नाही ते करत तुम्ही तर गावाची थोडी सुधारणूक करा, शाळा वगैरे किंवा दवाखाना वगैरे. पण गाववालेही पण आम्हाला 5-6 माणसांना हे दिला नाही, पाठिंबा दिला नाही. मग आम्ही 5-6 माणसं कोणलो गेलो. पहिल्यांदा आम्ही पूर्ण गाव आला, त्याच्यानंतर आमच्यावर कंप्लेंट केल्याबरोबर ही लोक गावची लगेच मागर हात घेऊन राहिले.
म्हणजे हा जो व्यक्ती जो आहे पुजारी, हा या गावचा नाही, हा बाहेरून आलेला आहे,
नाही नाही, घाटी याचा वसईचा हट्टे बाबा आहे.
वसईचा हाटे बाबा आहे, तो येऊन इथे बसला आणि तुम्ही लोक अजून तुम्हाला काहीच गोष्टी या माहिती पडत नाही.
नाही नाही, काहीच माहिती नाही मिळत. मग आम्ही असं करतो का हे मंदिर चालू राहते, 1 तारखेला मंदिर चालू होतं नाही होतं, आम्ही शेतीवर होतो, आमचं सगळं सर्वांचं दुकान चालतो. मग माहित पडलं तर आम्ही लावणार ना फुलपान, नाहीच माहित असलं तर काय आम्ही आणणार आहोत.
बरोबर बरोबर,
मग वक्ताला माणसं यायला लागले, कुठून आम्ही आणणार आहोत? दादरशी माल आणतो, विरारशी माल आणतो, ते नाही नाही, काहीच मदत होत नाही,
मदत काहीच होत नाही
त्यांच्या मनमर्जीने ते दुकान उघडतात, म्हणजे
काहीच मदत.
मनमर्जीने. किती वाजता दुकान उघडतात?
मनमर्जीने त्यांना जेव्हा वाटेल दुकानं आम्ही उघडतो, पण ते आम्हाला सांगतच नाही.
म्हणजे ते त्यांच्या मर्जीने मंदिर उघडतात.
टायमिंग सांगत. हा, लोक तिकडनं बाहेरून येतात आणि आम्हाला विचारतात की मंदिर तुमचं उघडं आहे की नाही उघडं आहे. आम्ही सांगतो नाही उघडं नाही, ते आम्हाला मेसेज आलाय उघडं आहे असं ती लोक बोलतात. मग आम्ही गावात असून आम्हाला माहित नसतं की मंदिर
आता आपण जर पाहिलं तर शुक्रवारी मंदिर उघडतं, शुक्रवारी या देवीची आरती होत असे,
शुक्रवारी पण 9 वाजता मंदिर उघडतं, लोक 7 वाजता येऊन जातात, 7 वाजता येतात, 6 वाजता लोक येतात, पण हा माणूस 9 वाजताच्या नंतरच दर्शन चालू करतो.
इतर दिवशी आरती पूजा काहीच होत नाही.
काहीच नाही होत, काहीच नाही.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर विषय.